हाय फ्रेंड्स, मी सुजाता. Majhi Chulमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काल मी इन्स्टामार्टवरनं सामान मागवत होते आणि मला ना हा अमूलचा व्हाईट बटर मिळाला. मग ठरवलं मस्का बनवायचा. खूप नॉस्टॅल्जिक व्हायला झालं, कारण आम्ही कॉलेजमध्ये असताना आमच्याकडे इराण्याची हॉटेल्स होती आणि तिथे ना आम्ही सगळ्या मैत्रिणी फक्त इराणी चहा आणि बन मस्का खायला जायचो. खरं तर बन मस्का बनवताना लोण्याची गरज असते, पण आता मला लोणी नाही मिळालं आहे, पण मला हा व्हाईट बटर मिळाला आहे. तर चला बघूया कसं बनवायचा मस्का. इथे मी हा व्हाईट बटर घेतला आहे, त्यामध्ये मी थोडीशी साखर घालते आणि मी त्यामध्ये हे फ्रेश क्रीम घालते. तुमच्याकडे दुधावरची साय असली तरी चालेल. आणि हे आता मी छान फेटून घेणार आहे. हे बघा, मी हे चांगलं 5 मिनटं फेटून घेतलं आहे आणि आता ना मी इथे त्याच्यामध्ये थोडीशी मिल्क पावडर घालणार आहे. पुन्हा एकदा एक साधारण 1 ते 2 मिनटं मी त्याला फेटून घेते. हे बघा, छान हलकं झालंय. चला पाहूया आता इराणी चहा. 1.5 कप पाणी घेणार आहे. चहा बनवताना ना कुठलाही फ्लेवर घालायचा नाहीये, वेलची नाही, आलं नाही, केशर नाही, काही घालायचं नाहीये. इथे मी 1.5 चमचा चहा पावडर, एक 1.5 चमचा साखर घेतली. उकळायला ठेवते. तोपर्यंत पाहूया चहाला लागणारं दूध कसं बनवायचं. इथे मी घेतली आहे दुधाची पावडर, साखर, दूध. सगळ्यात आधी ना ह्या गुठळ्या आपण मोडून घेऊया आणि मग गॅसची फ्लेम ऑन करूया. आता मी गॅसची फ्लेम ऑन करून दूध चांगलं उकळवून घेते. हे बघा, हे दूध मी असं छान घट्ट आटवून घेतलंय. तर माझं हे दूधही झालेलं आहे तयार आणि इथे माझा चहाही उकळून तयार झालाय. इराण्याच्या चहाबरोबर आपण मस्का केलाय, तो बनपाव घेतलाय आणि बनपावाला मी हा घरी केलेला मस्का लावणार आहे. मस्त, तुम्ही घरी ट्राय करा आणि जर तुम्हालाही काही वेगळ्या प्रकारे इराणी चहा माहिती असेल तर मला नक्की कळवा. इथे हा बनपाव तयार केला आहे आणि या चहावर ही घरची मलाई. क्या बात है. हा असा तोडायचा, चहात बुडवायचा आणि खायचा. सुंदर सुख है सुख.